डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणुकीत अवमानकारक पुतळा बसवून दोन समाजाच्या लोकांमध्ये तेढ निर्माण केल्याबद्दल PB ग्रुपचे संस्थापक आनंद चंदनशिवे आणि इतरांवर गुन्हा दाखल करण्यात आला.
दिनांक 21 एप्रिल रोजी दुपारी 2:30 ते 3:30च्या दरम्यान हॉटेल सिटी पार्क समोरील सार्वजनिक रस्त्यावर प्रबुद्ध भारत तरुण मंडळ अर्थात PB ग्रुपनं काढलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवाच्या मिरवणुकीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रचलित सिंहासनावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगावर असलेल्या प्रचलित पोशाखाप्रमाणे पोशाख घातलेल्या स्थितीत बसवून दोन समाजाच्या लोकांमध्ये शत्रुत्व आणि तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, अशी फिर्याद व्यापारी ललित मिलिंद धावणे, वय 23, राहणार गोल्डफिंचपेठ, शिंदे चौक, सोलापूर यांनी दिली. त्यावरून फौजदार चावडी पोलीस ठाण्यात सोमवारी सायंकाळी प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे संस्थापक आनंद बाबूराव चंदनशिवे, अध्यक्ष अक्षय प्रकाश माने तसंच PB ग्रुपचे सर्व पदाधिकारी आणि मूर्तिकार यांच्याविरुद्ध भारतीय दंडविधान संहिता कलम 153 अ याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास फौजदार चावडी ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक साळुंखे करत आहेत.